अरे राम्या, काय करतोस तिकडे? हा? हे झाडाला पाणी घालतो का आमच्या? मारू का दगड? घाणेरडा कुठला? हा? नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार.
आला बघा माझा केळीचा गाभा.
गड्यानो, कधी आला म्हणायचा?
लई वेळापासून झालं आलोय.
बाराला ढुसणी देऊन लांबडा काटा मोहर सरकला का नाही तेव्हापासून.
मग आता लांबडा काटा आलाय ना, मग दुसरी गप. काय काम आहे ते सांग आधी.
माझी एक अडचण आहे.
मग डॉक्टरकडे जा.
नाही, तशा मोप अडचणी आहे ती. रातभर डोळ्याला डोळाच लागत नाही, जीव नुसता वर खाली वर खाली होते.
आता सगळं काही सांगत बसू नको, थोडक्यात काय ते सांग. तुझं भविष्य बघायचं ना, चल हात दाखव.
वय तर. इश्श, सगळ्यांच्या पुढ्यात काय माझा हात बघताय?
तुझी अडचण काय ते सांग.
सांगतो की.
हा.
अहो माझं लग्न कधी होणार तेवढं सांगा ना.
तुझं लग्न?